फुलांची भाजी खातात असं कधी ऐकलंय का तुम्ही? चक्क फुलं खातात. म्हणजेच आज आपण हदग्याची फुलं बघणार आहोत. गावाकडे खूप वेगळ्या वेगळ्या पद्धती असतात आणि वेगळे वेगळे पदार्थही बघायला मिळतात. जसं की हदग्याची फुलं मी लहानपणापासून ऐकत आली आहे, पण मला आठवत नाही की मी कधी ही भाजी खाल्ली आहे. आमच्या इथल्या मावशींनी मला खूप सारी भाजी तोडून दिली. आजी,
बोला.
काय आहे हे? कशाची फुलं आहेत?
हादगीची फुलं येतं.
तुम्ही काय बनवणार आहे त्याचं?
भजी करायची, भाजी करायची.
तुम्ही काय बनवणार आहे, भाजी का भजे?
भाजी.
भाजी बनवायची. बर, हे आहेत हदग्याची फुलं आणि <laughs> नातीला खायला.
नातीला खायला भाजी करायची.
हो.
नातीला आवडती.
अहो, मी कधी खाल्ली आहे? एक मिनिट, व्हिडिओ चालू दिसला की जरा तुम्ही एक्स्ट्रा सांगता. मी कधी खाल्ली आहे ही भाजी, सांगा बरं.
आता खाऊन बघ.
हां, असं म्हणा, आता खाऊन बघेन. बरं, लहानपणी मला आठवतंय आमच्याकडे हे झाड होतं आणि माझी मम्मी हे खूप तोडायची, म्हणजे तिला ही भाजी खूप आवडते. सो मला आठवतंय की पुण्याला जाताना ही भाजी घेऊन जायची ती, पण कधी असं मला आठवत नाही आहे की मी ही भाजी खाल्ली आणि याची टेस्ट कशी लागते. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे बघा, असं हे सेपरेट करावं लागतं. म्हणजे सपोज हे फूल आहे अख्खं, तर काय काढतात आजी यातलं?
भाजी.
याच्यातलं काय काढतात ते तुम्ही काय बोलला?
कावळा, कावळा.
कावळा. वेगळेच काहीतरी नाव आहेत. असो, तर याच्यामध्ये अशी स्ट्रिंग असते, म्हणजे हे बघा असं, हे काय म्हणतात ना, हे कडू लागतं किंवा हे चांगलं नसतं, त्याच्यामुळे भाजीची टेस्ट सगळी बिघडून जाते. सो हे सगळं क्लीन करून घेणार आणि असं दिसतंय बघा, असे सेपरेट करायचे हे पाकळ्या. आणि आजी म्हणतात हे तर खूप भारी लागतं खायला हा देठ. सो आता कशी भाजी बनवायची आहे ती रेसिपी पण आजींकडूनच आपण बघूयात. आणि मम्मीनी व्हिडिओ बघितला ना जर हा, ती म्हणेल हा कुठे सापडली तुम्हाला हदग्याची फुलं. आपण लावू पण हे झाड बरं का.
लाव लाव.
तुम्ही रोप किंवा बी बघा कोणाकडे मिळतंय का.
मडकी बाई म्हणले बी आहे.
त्या आजींना सांगू आपण.
आजी ते बस काढायची होती.
टेस्ट कशासारखी लागते या भाजीची?
तुला खाल्ल्यावर कळण कशासारखी लागते, मला चव नाही कळत, पण भारी लागते.
भारी लागते का? असं मेथी शापू किंवा काय म्हणतात ना. आणि हा देठ पण घ्यायचा का आजी?
हा देठ तर लय भारी असतो तो.
हो का?
देठ तर लय सुंदर असतो ते, देठा तरच असतो. फक्त कावळा, वाकडा कावळा काढायचा.
कावळा.
कावळाच म्हणतात त्याला.
कावळा का म्हणतात पण बिचाऱ्या कावळ्या पक्षाचं नाव.
कावळाच असतो तो.
म्हणजे तो खराब आहे असा अर्थ होतो एका प्रकारे. कावळा वाईट असतो का?
हे बघा, दोपहर के 12 बजे आजीचा फोन आमच्या बघा कसा वाजतो. वाव, दिसतीये ही जास्त, पण खूप थोडी भाजी होणार आहे. ठीक आहे, कारण की ना हा मला आता आवडते का नाही समजेल कशी लागतीये.
नातीपुरती होईल ना. पण याला चपात्या नाही बरोबर लागत, भाकरी लागत.
मग भाकरी बनवू ना आपण.
भाकरीच कर.
भाकरी सोबत खाऊयात. झालंय ना? आता हे एवढं ताट भरून दिसतंय आणि किती होईल, एवढीशीच होईल काय भाजी?
हम्म.
हो, सेम शापू किंवा कुठल्या भाज्या, सगळ्या पालेभाज्या दिसताना इतक्या साऱ्या मोठ्या दिसतात, पण ते नंतर खूप थोड्या भाज्या होतात. सो आता हे पण तेवढंच दिसतंय, पण जर चांगलं लागलं तर परत एकदा आणूयात.
तुम्हाला पण खायला देऊ.
<laughs> हो, आणि जर खूपच आवडलं, हे बघा आजी तुम्ही ठेवलंय काय काय याला?
नाही ना, ती कावळा काढलेला आहे, ही हे जलत.
काय झालेलं?
हे आता हे कावळा कोणचा असतो? ह्यो ह्यो.
कोणता? व्हाईट कलरचा.
ह्यो हा, हे काय हे ह्यो हे ह्यो ह्यो ही.
हा.
तू ही म्हणती ना, ही नाही, हे जमतं.
हो. बघा, नाहीतर आपलं हे होईल, कडू होईल भाजी.
नसतं होत कडू.
बापरे, फुलांची भाजी एका प्रकारे. तुम्ही कधी ऐकलंय का? फुलं खातात.
फुलं. ह्याच्या शेंगा पण लय भारी होत्या ना.
फुलं खाणार. याला शेंगा पण असतात.
होत्यात ना शेंगा.
ठीक आहे.
मग ती कशात तयार होते?
हो, पण मी पाहिलं नाही, तिथे नव्हत्या शेंगा, फक्त फुलंच होती आणि खूप खूप बारीक झाड आहे.
हा मस्त लागली का बरं?
वाव, गरमागरम भाकरी सोबत ती भाजी खायची.
हम्म.
आणि आजींच्या हातचं म्हणल्यावरती तर काय आता. होय आजी.
मग काय बोला की.
बाय the way, आमच्या आजी चुलीवरची भाकरी खूप छान बनवतात. म्हणजे जो काय असतं आजी, पापुडा. हिशोबात मी तर वाटच बघून असते की पापुडा मला खायला द्यावा लगेच. नाईस. आजी, तुम्ही चुलीवरती का हो स्वयंपाक नाही करत आता?
पाणी तेच बाई.
चुलीवरती स्वयंपाक करण्याचा आणि पाय दुखण्याचा काय संबंध?
जाय जाय.
आपण एक काम करू, पप्पांना सांगू बंगल्यामध्ये तुम्ही चुलीची सोय करा.
चुलीची चुलीची मग करेन चुलीवर.
आ? हा, आता कसं आहे, मॉडर्न वर्ल्ड आहे ना हे, त्याच्यामुळं चूल पूर्णपणे गेली आहे.
हम्म.
तरी सुद्धा आपल्याकडे आहे चूल तशी, पण ती बाहेर आहे, त्याच्यामुळे मग ते आत बाहेर करण्यात आमच्या आजींचे पाय दुखतात. सो पप्पा, तुम्ही व्हिडिओ बघत असाल हा, तर आजींसाठी एक चुलीची सोय करायची आपल्याला बंगल्यात.
हं.
ओके का आजी?
ओके.
खुश झाला बरं का आमच्या आजी. खरं तर भाकरी करायला आहे ना आजी, मी मामींच्या घरी गेलते ना, मामाकडे जायच्या आधी सुट्टीला, तिथं मामींचं बघून बघून शिकली मी.
हम्म. हं. पोळं पुढं.
नाही, माझं पचली नाही आहे.
पचत. ताटात ठेवतो की.
वाव, आजींच्या हातची गरमागरम भाकरी बघा. आणि जर ही चुलीवरची असती तर अजून मजा आली असती, पण हरकत नाही. <laughs> नेक्स्ट टाइम आपण चुलीवरती बनवूयात आणि त्याचा व्लॉग बनवू, कारण की खूप छान चुलीवरच्या भाकरी लागतात, स्पेशली त्याचा पापुडा जो असतो तो.
पाणी.
आणि आम्ही दोघीच आहेत. आजींना म्हणते, आजी दोनच भाकरी करा बास, एवढ्या भाकरी कोणाला करताय,
कोणी येतं खायला? मालकीन बाई आली तर.
कोणी येतं. बघा, हे असतं शेतकऱ्याच्या घरातलं. म्हणजे आजी म्हणतायत की कोणी पण येतं, सो असं कधी होत नाही की घरी कोणी आलंय आणि काहीच खाता गेलं नाहीये. सो हा पाहुणचार करणं खूप गरजेचं असतं असं माझे पप्पा पण कायम सांगतात, आजी सांगतात, माझ्या घरातले सगळेच सांगतात. आणि प्रॅक्टिकली सांगण्यापेक्षा ते कृतीतून दिसून येतं, सगळेजण करतात तसं.
थांब कसं.
चला आता आजी दाखवणार आहेत की भाजी कशी बनवायची. तेल टाकायचं. आजी चांगली बनवा, काय काय सगळं टाका जे जे लागतं ते. <laughs> आता काय टाकायचं?
फुलं टाकायची.
लगेच तापून नाही द्यायचं का?
तापले तवा तापलेला आहे.
कशाची डाळ आहे ही?
हरभरा.
हरभऱ्याची डाळ टाकायची आता.
पलीकडे
हो. कढईत करायला पाहिजे होती ना?
तव्यातलं भारी होतं.
तव्यात भारी होती का? मीठ टाकायचं थोडंसं. जास्त नका टाकू हा. <laughs> आमचं काय होतं माहिती का, आजींना खूप खरट खायला आवडतं आणि आम्हाला कोणाला खरट जमतच नाही. खूप खूप सोपी भाजी आहे ही बनवायला आणि एकदम टिपिकल पद्धतीने आपण बनवली आहे. मीठ, मिरची, हरभऱ्याची डाळ आणि तेल.
तेल.
कूट नाही टाकत का आपण यात?
नाही, कुठं बरोबर लागत.
नाही लागत चांगला. आता आपण भाजी जराशी वाफवायला ठेवली आहे आणि मग बघूयात कशी होती आहे. वाव, आपलं जेवण रेडी आहे. एकदम साधं सिंपल चटणी भाकरीसारखंच <laughs> हदग्याची भाजी आणि बाजरीची भाकर. ओके, सो मी आता ट्राय करणार आहे हे कसं लागतंय. मला तर वाटतं मी पहिल्यांदाच खाल्ली असेल, मे बी लहानपणी खाल्ली असेल, पण मला बिलकुल आठवत नाही आहे ही भाजी मी खाल्लेली. आयुष्यपत कसलं भारी लागतेय. कोबीसारखी पण नाही, वेगळीच आहे.
चव वेगळी असते.
म्हणजे मी सांगूच शकत नाहीये की कशी लागते ही. एक नंबर.
हे चवच लय भारी असते.
खूप टेस्टी आहे आणि त्यामुळे मी आता हा व्हिडिओ बंद करते आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा जर तुमच्याकडे हदग्याची फुलं असतील, मिळत असतील तर. आजी म्हणतात हे मार्केटमध्ये पण मिळतात.
पण खूप रेअरली असतात, शक्यतो मी तरी नाही पाहिलेले कधी. सो नक्की ट्राय करा. खूप साधं जीवन आहे, साधं जेवण आहे, पण खूप छान चव आहे आणि मला असं वाटतं हेल्दी पण हे खूप असणार आहे. मी आता थोडी माहिती काढेल की याच्यामध्ये काय काय आहे आणि काय नाही आहे, म्हणजे कार्ब्स, प्रोटीन वगैरे कसं काय आहे. पण खूप हेल्दी आणि छान आहे हे. सो तुम्ही नक्की ट्राय करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब करा. Thank you everyone, bye.